मी आपले सोसायटीचे अध्यक्ष अतुल काकड यांना विनंती करतोय की नितीन आप्पांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. नितीन आप्पाकडून आपल्या मंडळाला नऊ हजार रुपये वर्गणी भेटलेली आहे. यानंतर सचिन भाऊचा सत्कार आपल्या सोसायटीचे संचालक माननीय भालचंद्र जल्ला या ठिकाणी करतील. यानंतर सुनील अण्णांचा सत्कार या ठिकाणी आशिष बानकर यांना विनंती करतो की समोर यायचा आहे, सुनील अण्णांचा सत्कार करायचा आहे. सचिन भाऊ तापकीर यांचे नऊ हजार रुपये वर्गणी या ठिकाणी जमा झालेली आहे. अजित बोर्डे यांच्याकडून तीन हजार रुपये आणि सुनील अण्णा काटे यांच्याकडून दोन हजार रुपये वर्गणी जमा झालेली आहे. अजित बोर्डेचा सत्कार आपले सोसायटीचे संचालक संजयजी राणे यांना विनंती करत आहे की समोर येऊन त्यांनी करायचा आहे. खरं तर तुमचं खूप बिझी शेड्यूल आहे, तरी सुद्धा तुम्ही आज आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल मी तुमचा सोसायटीतर्फे आभार मानतो. आपल्या सोसायटीला भरपूरशा प्रॉब्लेमला फेस करावं लागलं मागील काही वर्षांमध्ये. प्रशासक बसवण्यासाठी सुद्धा दोन महिने विलंब केला आणि नितीन आप्पा स्वतः काही सदस्यांसोबत डी डी आर ऑफिसमध्ये आले. त्यानंतर प्रशासक आपल्या सोसायटीवरती बसले होते, त्यांना हटवण्यासाठी सुद्धा खूप प्रयत्न करावे लागले आणि त्यावेळेस सुद्धा नितीन आप्पा स्वतः पुन्हा एकदा आले आणि पुढील आठ दिवसात प्रशासकाला उठवण्याचं काम नितीन आप्पांच्या पुढाकारामुळे झालं. त्यासोबतच आपल्या सोसायटीचा जिव्हाळ्याचा विषय जो आहे तो आहे आपल्या गेटचा विषय. सचिन भाऊ पहिल्यापासून नेहमी या विषयात जातीने लक्ष घालत आहे. नक्कीच त्यांच्या पुढील काही दिवसात त्यांच्या या प्रयत्नांना यश येईल अशी मी सोसायटीतर्फे आशा बाळगतोय. मी विनंती करत आहे की नितीन आप्पांना की थोडंसं दोन शब्द मार्गदर्शन आमच्या सदस्यांना करायचं आहे या ठिकाणी.
प्रथमतः मी आपणा सर्वांना साई तिरुपतीमधील सर्व सभासद बंधू आणि भगिनींना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि भाऊंनी सांगितल्याप्रमाणे हे आमचं कर्तव्य आहे, तुम्ही जे कामं आमच्या बाबतीत सांगता येते, कारण की तुम्हाला माहितीच आहे की प्रत्येक ठिकाणी जातो आम्ही, त्यावेळेस सोसायट्यांमध्ये ज्या समस्या असतात त्या सोडवण्याचं काम आमदार महेशदादा लांडगे असतील यांच्या माध्यमातून आपण तुम्ही सांगितलं पाण्याचा प्रश्न असेल, कधी आपला प्रशासन होतं त्या प्रशासनाचा विषय असेल, इतरही कुठले जरी प्र-, प्रश्न असेल तर त्यासाठी आम्ही कायमच प्रयत्न करत असतो आणि ते सोडवलेले पण आहेत. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपण जसं राहायला आले, मला वाटतं पाच सात वर्ष आले असेल, सात वर्ष आले, सात वर्षापूर्वी जर परिस्थिती पाहिली आपल्या परिसरामध्ये तर त्यावेळेस परिस्थिती थोडी वेगळी होती, पण आज सात वर्षामध्ये जो चरोलीचा काय फरक झालाय तो आमदार नयनादा लांडगेच्या माध्यमातून मी असेल, सचिन भाऊ असेल, आम्ही स-, अजित भाऊ बोले असेल, सुनील अण्णा असेल, यांच्या मार्गदर्शनात, दादांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असतो. आणि काम करता करता त्या आज या परिसरामध्ये नाही म्हटलं तरी आम्ही ज्यावेळेस महापौर होतो त्यावेळेस आपल्या या परिसरामध्ये दीड ते दोन हजार कोटी रुपयाची कामं आपण या परिसरामध्ये आणलेली आहेत. आणि आज आपण पाहतो की आपल्या प्रभागामध्ये जवळजवळ पन्नास ते पंचावन्न किलोमीटरचे नवीन रस्ते बांधले आपण. हे करत असताना तुम्हाला माहितीच आहे सर्वांना की शेजारी आपण स्विमिंग टँकचं त्यावेळेस काम सुरू केलं होतं, तुम्ही ज्यावेळेस बुकिंग केलं त्यावेळेस, हा, आणि त्याच्यानंतर तो पूर्ण होऊन आज आपल्या सर्वांना एकदम जवळच स्विमिंग टँक झालेला आहे. गावामध्ये मग क्रीडांगण असेल, आपलं गार्डन वरचं मंदिरावरचं असेल, मग इतर सर्वच आम्ही कामं इथून पुढेही सांगतो तुम्हाला की आपल्याला ग्वाही देतो की आम्ही सर्वजण इथं ह्या प्रभागामध्ये चांगलं काम करून नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही. कारण की आज आपण पाहतो या परिसरामध्ये एवढी वाढती लोकसंख्या आहे आणि वाढती लोकसंख्या असताना आज आपल्या इथं तुम्ही सर्वजण, आता तुमचे नातेवाईक सुद्धा म्हणत असतील की आम्हाला चरोलीमध्ये घर घ्यायचंय, कारण की प्रत्येकाला असं वाटतं की निस-, एकदम नैसर्गिक वातावरण आहे आपल्या या चऱ्होली गावामध्ये आणि क्रिमिनल नाही, कुठली भांडणं नाही, तंडणं नाही, म्हणजे ह्या, ह्या परिसराचं राहण्यासाठी हे योग्य ठिकाण म्हटलं तरी चालेल. आणि तुम्ही सर्वांनी ते चॉईस करून इथं आमच्या परि-, आपल्या सर्व परिसराची ही शोभा वाढवलेली आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सचिन भाऊला विनंती करत आहे की दोन शब्द पण इथे बोलावे.
सोसायटीतील सर्व मान्यवर बंधू भगिनी सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तसं पाहिलं तर हा गणेशोत्सव आपल्या सर्वांना एकत्र येण्यासाठी म्हणजे हा सण साजरा करण्यासाठी आपण सगळेजण सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून सगळेजण एकत्र येतो. लहान बच्चे कंपनीचे कार्यक्रम असतील, मोठ्यांच्यासाठी बी कार्यक्रम असतील, हे कार्यक्रम आपण सगळेजण एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने साजरे करतो. तर हा सण आपला सगळ्यांचा एकतेचा, सामाजिक कार्याचा आणि श्रद्धेचा उत्सव आहे. हा उत्सव आपण असाच आपल्या परंपरेत जसं आहे तसं चाल पुढे चालवत राहू अशी गणेश रायांचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही सर्वजण जो आमच्यावर विश्वास टाकलेला आहे, आम्हाला इथं बोलवता किंवा जे अडीअडचणीची कामं सांगता, ही कामे आम्ही नेहमीच आमच्या परीने जेवढी होईल तेवढी कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. पण जे आपल्या गेटचा प्रश्न भाऊंनी सांगितला आता, तर जवळजवळ माझ्या मते नव्वद टक्के प्रश्न आम्ही तो मार्गी लावलेला आहे, दहा टक्के राहिलेला आहे. आम्ही प्रयत्न करतोय, पण ते आता काय आम्हाला एवढं त्याच्यात हे येईना.
आम्हाला फळ भेटणार त्याचं. तर आपण सांगितल्याप्रमाणे आम्ही ते काम करत राहू, पण आम्ही तो प्रश्न बी इथून पुढल्या काळामध्ये पहिला कसा सोडवला जाईल यासाठी अजून खूप प्रयत्न करू. आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला बोलवलं त्याबद्दल आभार मानतो. चला आता सगळ्यांनी एकत्र येऊन गणेश उत्सवाचे आपण सगळ्यांनी एक आवाज देऊया, गणपती बाप्पा.
येणाऱ्या आगामी महानगरपालिकेसाठी आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत. आप्पा, तुम्ही पुन्हा महापौर होताल आणि या विकास, जो विकास तुम्ही केला तो तोच विकास आपल्याला पुढेही लाभेल, एवढीच मी गणरायाचरणी. प्ले प्ले प्ले
आणखी फुलं
आशिष प्ले.